लातूर येथे सुपा एज्युकेशनल अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने हज यात्रा 2024 साठी जाणाऱ्या यात्रियांसाठी लातूर येथे उस्मानपुरा येथील टेक मस्जिद या ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लातूर जिल्ह्यातून 511 जण हज यात्रा करणार आहे. हज यात्रेत घ्यायची काळजी, तेथील धार्मिक विधी कसे करावे, प्रवासात घ्यायची काळजी याबाबत maharashtra हज कमिटीच्या वतीने प्रशिक्षण माहिती देण्यात आली. यावेळी हजसाठी जाणारे सर्व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
maharashtra स्टेट हज कमिटी व सुफा एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी उस्मानपुरा लातूरच्या वतीनं आज हज यात्रेला जे हजयात्री जात आहे त्यांना प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम आज उस्मानपुरा टेक मस्जिद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये जवळपास 500 हज यात्रिक आपल्या लातूर जिल्ह्यातून हजसाठी रवाना होत आहेत. हजमध्ये काय काय काम करावं लागतं त्याचं पूर्व प्रशिक्षण आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि ते सर्व समजावून सांगून हज करताना कुठल्याही प्रकारची चूक होऊ नये याची दक्षता म्हणून आज हा प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मी ईश्वराला, अल्लाह तालाला प्रार्थना करतो की जे हज यात्रेकरू आज लातूर जिल्ह्यातून, संपूर्ण देशातून, संपूर्ण जगातून हजसाठी जात आहेत, अल्लाह त्यांची मनोकामना पूर्ण करो, त्यांचा हज कबूल करो, एवढी अल्लाला मी या ठिकाणी प्रार्थना करतो.
maharashtra TV 24 साठी सलीम शेख, लातूर.